तर इंग्रजांच्या विरोधात सर्वात पहिली तलवार उचलणारा टिपू सुलतान हा मुसलमान होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेवढा त्रास या मनुवाद्यांनी दिला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या डोक्यावर घेऊन नाचण्याचं काम जर कोणी केलं असेल ते पश्चिम बंगालमधील मुस्लिमांनी केलेलं आहे. म्हणून आज जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान होत असताना मुस्लिम समाजाचं प्रथम कर्तव्य बनतं का आपल्याला ज्यांनी संविधान दिला, ज्याने आपल्याला समानतेचा अधिकार दिला, या देशामध्ये मुस्लिमांना त्यांचा अधिकार ठेवला, त्या डॉक्टर आंबेडकरांच्या स्वाभिमानासाठी आणि त्या आंबेडकरांच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची तुम्हाला वेळ आलेली आहे. कारण ज्यावेळेस आपण 3 तलाकचा मोर्चा काढला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाचा अधिकार दिला म्हणून आपण शाहीनबाग करू शकलो, आपण CAA ला विरोध करू शकलो, आपण SRA ला विरोध करू शकलो, आपण 3 तलाकला विरोध करू शकलो. हा अधिकार जो दिला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला होता, म्हणून मुस्लिम समाज एकत्रितपणे रस्त्यावर उतरला होता. आणि तो अधिकार देत असताना आपण जर आज मागे राहिलो तर आणि या मनुवाद्यांनी जर या संविधानाला संपवण्याचा प्रयत्न केला तर आपला वाली कोण राहणार आहे? या देशावर आघात झाला, या देशाच्या संविधानावर आघात झाला, त्यावेळेस सर्वात आजपर्यंत असं होत होतं या देशामध्ये मागील 14 वर्षामध्ये आपण सत्तेचं समीकरण पाहिलं, त्यांनी ते कधीतरी मुस्लिमांच्या विरोधात कायदा करायचा, मुस्लिमांच्या विरोधात चळवळी चालवायच्या आणि त्यांचे जे भक्त आहेत ते खुश कसे होतील अशा प्रकारची भूमिका मी नेहमी घेतलेली आहे. परंतु आज मी प्रश्न विचारू इच्छितो त्या भक्तांना का 3 तलाकचा कायदा केला तेव्हा तुम्ही मुस्लिमांच्या विरोधात होता, शर्यतच्या कायद्यामध्ये हात घातला तेव्हा तुम्ही मुस्लिमांच्या विरोधात होता. सीएचा कायदा केला तेव्हा मग तुम्ही मुस्लिमांच्या विरोधात होता. आता SC, ST, OBCंना वाचवण्यासाठी UCGचा कायदा केला, तुम्ही लाज वाटत नाही तुम्हाला? ज्यांनी राम मंदिर बनवलं त्याचा पाठपुरावा तुम्ही केला, त्या सरकारच्या मागे तुम्ही उभे राहिला आणि त्याच सरकारने आज UCGचा कायदा केला तर तुम्ही विरोध करता. तुम्ही कोणते भक्त आहात? जेव्हा स्वतःवर येते तेव्हा भक्त विसरून जातात आणि जेव्हा दुसऱ्यांवर आली तर हातात तलवारी घेता. लाज वाटायला पाहिजे त्या भक्तांना का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानाचा अधिकार दिला आणि आज तुम्ही जो सरकारला विरोध करत आहात UCG साठी, तो विरोध त्याच संविधानाच्या आधारावर करत आहात, नाही तर तुम्हाला सुद्धा अधिकार ठेवला नसता. म्हणून येणाऱ्या 4 तारखेला माझ्या मुस्लिम बांधवांना मी आव्हान करतो का जास्तीत जास्त संख्येने त्या मोर्चामध्ये सामील व्हा आणि आपली हजेरी तिथे झालीच पाहिजे. कारण या देशाच्या प्रथम संविधान वाचवण्यासाठी, संविधान बनवणाऱ्याला वाचवण्यासाठी, त्यांचं नाव वाचवण्यासाठी मुस्लिम समाज रस्त्यावर उतरेल ही मी खात्री घेतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.